अक्कलकोट तालुक्यातील जेऊर येथे शनिवारी दुपारी 12च्या सुमारास शाळा सुटल्यानंतर शाळेची खासगी गाडी विद्यार्थ्यांना घरी घेऊन जात असताना जेऊर येथील रेल्वे ब्रिज छोटा असल्याने त्या ठिकाणी गाडी जात नसल्याने असल्या ठिकाणी गाडी घातल्याने फुलाला धडकल्याने काही विद्यार्थी जखमी झाले आहे. 5 ते 6 विद्यार्थ्यांना सोलापूर येथे उपचारासाठी हलविण्यात आले आहे. काही विद्यार्थी अक्कलकोट ग्रामीण रुग्णालयात उपचार करत आहे. जेऊर येथील मराठी व कन्नड शाळेचे 10 ते 11 विद्यार्थी किरकोळ जखमी झाले आहे. कुणालाही काहीही झालेले नाही. घटनास्थळी अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे तसेच अक्कलकोट दक्षिण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश स्वामी साहेब यांनी ग्रामीण रुग्णामध्ये जाऊन विद्यार्थ्यांची भेट घेऊन त्यांना कशी घटना घडली हे विचारले. अक्कलकोट दक्षिण पोलीस स्टेशन या मध्ये ड्रायव्हरच्या विरोधात गुन्ह्याची दखल प्रक्रिया सुरू झाली आहे.
Snow Music Studio. Snow Music Studio.
ए बाळा, काय झालं? कशासाठी पलटी झाली? काय अडचण काय होतं? ड्रायव्हरची काय चूक होती का? हां, 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट. बरं, काय नेमका काय झालं? तू कितवीला आहे शाळेला? नेमका काय झालं? शाळा सुटल्यानंतर तुम्ही घरी चालवतो. बरं, शाळेची बस होती का प्रायव्हेट बस होती? काय होती? टेम्पो होता का? मग कुठं कुठं घातलं त्यांनी टेम्पो? बोधग्यामध्ये. बोधग्यामध्ये गाडी अडकली का? किती होते विद्यार्थी या गाडीत?
Snow Music Studio.
50. लागलं वगैरे का तुम्हाला? हे बाळा, काय झालं? कशासाठी पलटी झाली? काय अडचण काय होतं? ड्रायव्हरची काय चूक होती का? हां, 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट.
सोडलं त्याने, सोडलं तर
रेल्वे ब्रिज मोठं केलं पाहिजे, त्याच्यामुळे ही घटना घडलेली आहे.
रेल्वेचे गेट गेट दुसरं आहे.
हां.
गेट.
गेट ಹೋಗಿ ಬಗ್ದ ಮುಂದೆ ಟೂ ವೀಲರ್ ಬಗ್ದ.
हां, गेट. हे मोठा जो गेट आहे ना, तिकडून घेतला नाही. लहान जो गेट लहान बोगदामधून गेल्यानंतर असं घातलं.
लहान गेटमध्ये घातला, हा.
गाडी अडकाशी.
हा, येताना आमच्या गावातील क्लोजरचा ड्रायव्हर आणून सोडलं. चार जण त्यांनी सोडून दुसरीकडे का गेलं गावात. आणि येताना शिक्षक लोक छोटा हत्ती घेऊन ड्रायव्हरला छोटा हत्ती दिलं. ते लहान बोगदा आहे, त्याच्यामधून हा गाडी जात नाही छोटा हत्ती. त्यांनी घातलाय.
बस घातली का? बस घातली का? छोटा हत्ती घातली का? बर.
लहान.
जात नाही गाडी.
जात नाही तिथे घातला.
किती मुलं होते सर यात?
हा?
मुलं किती होते अंदाज शाळेचे?
आमच्या यात काहीतरी 20, 20, 28 होता. पोराला काही झालं नाही. पोरी उभारलं होतं ना त्यांना.
आता कुणाला काही किरकोळ जखमीवर झालेलं आहे? किरकोळ जखमीवर झालेलं आहे.
कोण नाही, फ्रॅक्चर झाला आहे काही नाही तर पण 13 लोक ॲडमिट केलेले, 13.
नेमका फुला.